हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Unstoppable. Unstoppableचा मराठीत अर्थ न थांबणारा, अनिर्बंध किंवा थांबवता येणार नाही असे होत आहे. Unstoppableला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The progress of science is unstoppable. दुसरा वाक्य आहे, Her rise to fame seems to be unstoppable. तिसरा वाक्य आहे, Once she gets an idea, she is unstoppable. चौथा वाक्य आहे, The war could unleash unstoppable political and economic changes.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.